नमस्कार, मी doctor Abhijit Pathak, Swasthya hospital medical research सेंटरच्या माध्यमातून आज तुमच्याशी संवाद साधतोय. उन्हाळ्याचे दिवस येत आहेत आणि सगळ्या मीडिया, सोशल मीडिया, पेपर्स हे सगळे कोल्ड्रिंक्सच्या ॲडने आता भरलेले दिसतील तुम्हाला. पण एक लक्षात ठेवा की जी कोल्ड्रिंक्स बाजारात उपलब्ध आहेत त्याच्यामधलं साखरेचं प्रमाण खूप जास्त आहे. म्हणजे उदाहरणार्थ जर एक दोनशे एम एलचं कोल्ड्रिंक कोल्ड्रिंक आपण पिलं तर साधारणतः पाच ते सहा चमचे साखर त्याच्यामध्ये आत जाते आणि त्याच्यामुळे त्याची कॅलरिक व्हॅल्यू इतकी जास्त असते की ती साखर पचवायला शरीराला खूप त्रास होतो. आणि त्यामुळे ज्या व्यक्तींना मधुमेह आहे त्यांनी तर ही कोल्ड्रिंक्स अजिबात घेऊ नयेत. ज्यांना मधुमेह नाही त्यांनीसुद्धा क्वचितच ही कोल्ड्रिंक घेणं गरजेचं आहे. तुम्हालाही माहिती असेल की ही कोल्ड्रिंक्स ही शरीराला घातक असतात हे माहिती असूनसुद्धा कितीतरी सेलिब्रिटीज याच्या ॲडव्हर्टाइजमेंट करतात. पण एका फुटबॉल प्लेयरनी त्याच्यासमोर ठेवलेलं कोल्ड्रिंक जेव्हा बाजूला काढून ठेवलं तेव्हा त्याच्याबद्दल किती गवगवा झाला होता सोशल मीडियामध्ये तुम्ही सगळ्यांनीच बघितलं असेल. त्यामुळे कोल्ड्रिंक्स ही शरीराला घातक आहेत ही बॉटम लाईन सगळ्यांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे आणि त्यानुसारच आपलं कोल्ड्रिंक घेण्याचं प्रमाण हे नियंत्रित ठेवणं गरजेचं आहे. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा. स्वास्थ्य हॉस्पिटलतर्फे तुम्हाला आरोग्यदायी जीवनासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.